New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात ट्रक वळण घेत असताना झालेल्या अपघातात ट्रकच्या चाकाखाली सापडून भोनेमाळ येथील पादचारी वृद्धेचा मृत्यू झाला. गौराबाई लगोंडा पाटील, वय 70 असं त्यांचे नाव आहे. तर अपघातानंतर ट्रक चालक स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. याबाबत समजलेली माहिती अशी की भोनेमाळ परिसरात राहणाऱ्या गौराबाई पाटील या शनिवारी सायंकाळी औद्योगिक वसाहतीमधून चालत घराकडे निघाल्या होत्या. त्या अश्विन कुमार टेक्स्टाईल जवळ आले असताना त्याचवेळी शाहू पुतळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर ट्रक वळण घेत होता. अचानकपणे ट्रकच्या पाठीमागील चाकात ती वृद्धा सापडली आणि त्यांच्या अंगावरून चाक गेलं. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर ट्रक चालकाने ट्रक थांबवला, पण ट्रकचे चाक पाटील यांच्या अंगावरून गेलं असल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्याकडे मिळून आलेल्या पाकिटात सापडलेल्या फोन नंबरवर संपर्क साधला असता नातेवाईक दाखल झाले. त्यांची ओळख पटवली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. वाहतूक पोलीसही दाखल झाले. घटनेनंतर ट्रक चालक स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला असून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.